महाराज की जय भवानी. आज मुख्यमंत्री हरित Thane अभियान या अभियानाला आज सुरुवात झालेली आहे. सुरुवात खरं म्हणजे पाच जूनला झालेली आहे आणि आपलं या अभियानाचं लक्ष आहे एक लाख झाडं, एक लक्ष झाडं आपल्याला लावायचे, एक लाख. आणि आजच्या या कार्यक्रमाला आपले उपस्थित खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, हनुमंत जगदाळे, सर्व आमचे नगरसेविका, आयुक्त आपले आहेत सौरभजी आणि सर्व मान्यवर. खरं म्हणजे आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी प्रत्येक महापालिकेला एक लाख झाडं लावा अशा प्रकारच्या सूचना केल्या आणि Thane महापालिकेने या सूचनेचं ताबडतोब पालन केलं आणि पाच जून पासून किती आता झाडं लावून झाली आपली? पन्नास हजार झाडं लावून झाली. आज आपण इथे किती दहा हजार, इथे अकरा हजार झाडं लावतोय. याबद्दल मी आयुक्तांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि आपले सर्व लोकप्रतिनिधी यामध्ये सहभागी होत आहेत. आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचं देखील एक संकल्पना आहे, एक पेड माँ के नाम. हे प्रत्येकाने आईच्या नावावर एक झाड लावायचं आहे आणि त्या झाडाच्या बाजूला लावताना ज्यांच्या मातोश्री आपल्या हयात आहेत त्यांनी मातोश्री बरोबर एक फोटो काढायचा अशी संकल्पना आहे. आणि मी आता दोन झाडं लावलेली आहेत आणि एक झाड बेलाचं आहे आणि एक झाड भीम बांबू. कुठलं भीमा का भीम? भीमा बांबू. हा बांबू हा बांबू मला सांगितलं दर दिवशी एक फूट वाढतो. आता पंचवीस मीटरचा हा बांबू आहे आणि भालाफेकसाठी हा कामाला येतो. आता आणखी बऱ्याच कामाला येतो हा.
बांबूचं महत्त्व आपल्याला मी सांगतो, कारण बांबू आपण फक्त बांबूला एक दुर्लक्षित बा एक झाड म्हणून आपण त्याच्याकडे लक्ष देत नव्हतो, परंतु प्रधानमंत्री मोदी साहेबांनी देखील या बांबूला फार प्राधान्य दिलं आणि आता बांबू हा बांस नाही, आता घास आहे, असं ना, बांबू गवतामध्ये त्याचं रूपांतर केलंय. त्यामुळे त्याला लावणं, त्याला कटिंग करणं या सगळ्यामध्ये काही अडचण नाही. म्हणून आपण या राज्य आपल्या राज्यामध्ये दहा लाख हेक्टर जमिनीवर बांबू लागवडीचा निर्णय घेतलेला आहे. बांबूचं महत्त्व मला त्यांनी सांगितलं पाशा पटेल यांनी, की हा बांबू जेवढं प्रत्येक दिवसाला एका माणसाला ऑक्सिजन लागतो त्याच्यापेक्षा जास्तीचा ऑक्सिजन देतो, म्हणजे इतर झाडांपेक्षा वीस टक्के ऑक्सिजन जादा देतो आणि कार्बन डायऑक्साईड जास्त शोषून घेतो. असं या बांबूचं महत्त्व आहे. म्हणजे पर्यावरण रक्षणासाठी आता ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज हे सगळं जे पाहतोय आपण, अवकाळी पाऊस पडतो, आता यावर्षी चांगला पाऊस पडतोय, परंतु कधी कधी पाऊस पुढे जातो, कधी कधी ढगफुटी होते, कधी पाऊस पडत नाही. हे असं जे पर्यावरणाचा असमतोल झालेला आहे याला संतुलित करण्यासाठी, पर्यावरण रक्षणासाठी वृक्ष लागवड हा एकमेव उपाय आहे. पूर्वी बघा उन्हाळ्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी चाळीस पस्तीसच्या वरती कधी तापमान जायचं नाही, पस्तीसच्या वर. आज आपण पाहतोय, मी मागे निवडणुकीत विदर्भात गेलो तर अठ्ठेचाळीस डिग्रीचं तापमान होतं. दिल्लीमध्ये पन्नास पेक्षा जास्त म्हणजे बावन्न डिग्रीचं तापमान होतं. ग्लेशियर वितळतायत, समुद्राचं जे तापमान वाढतंय, लेवल वाढतीय, हे सगळं जे काय हे उद्याचा धोका आहे. हा धोका लक्षात घेऊन आपल्याला झाडं लावणं, त्याचं संगोपन करणं यापेक्षा दुसरा उपाय आपल्याकडे नाही आहे. आणि म्हणून संपूर्ण राज्यभर आपण हरित महाराष्ट्र अशा प्रकारची एक संकल्पना मांडलेली आहे आणि लाखो झाडं या अभियानामार्फत आपण लावतोय. खरं म्हणजे आज मुख्यमंत्री हरित Thane अभियान आयुक्तांनी या ठिकाणी सुरू केलेलं आहे. समोर आपले अनेक एन जी ओ, आपल्या अनेक संस्था यामध्ये हातभार लावणार आहेत. एक दिवस मला आठवत आहे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघामध्ये एक आपली मान कुठली टेकडी आहे ती, कल मलंगगडाजवळ एक मोठी टेकडी आहे. त्या टेकडीवर एकाच दिवसात एक लाख झाडं लावण्याचा विक्रम केला होता. एक लाख झाडं एका दिवसामध्ये. आणि हजारो स्वयंसेवक, हजारो कार्यकर्ते, आपले नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि हे आपले समोर बसलेत हा अनिरुद्ध बापूंचे सर्व स्वयंसेवक आहेत. आपल्यालाही मनापासून मी धन्यवाद देतो, कारण अनिरुद्ध बापूंचे स्वयंसेवक फक्त झाडं लावायला नाही, झाडं संगोपन करायला पण आणि गणपती विसर्जनाला देखील आपली सगळी टीम असते. आणि म्हणून अशा अनेक संस्था आहेत की ज्या पर्यावरणासाठी किंबहुना जेव्हा जेव्हा आपत्ती येते त्या त्यावेळेस सरकारच्या हाताला हात लावून सरकारला मदत करून सर्वसामान्य लोकांना मदतीचा हात देण्याचं काम या ठिकाणी आपण करतो. आणि म्हणून हे मोठं काम आहे. आणि आजचं देखील वृक्षारोपणाचं मोठं काम आहे आपण, कारण शेवटी एक एक झाड प्रत्येकाने लावलं तरी सुद्धा या ठिकाणी लाखो करोडो वृक्षारोपणाचं काम होईल. आणि आपण आज पंढरपूरची वारी यावर्षी आषाढी वारी बघितली, त्या पंढरपूरची वृक्षा दिंडी त्या ठिकाणी दरवर्षी येते आणि ते देखील वृक्षारोपणाचं प्रवच कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून ते वारी करत असतात. आणि म्हणून ह्या सगळ्याच्या मध्ये सगळ्यांनी आपलं सहकार्य करायचं आहे. सगळ्यांना या ठिकाणी पर्यावरण वाचवायला, पर्यावरण समतोल राखण्यासाठी याची गरज आहे. आता माझ्या लाडक्या बहिणी इकडे आलेल्या आहेत, त्यांनी मला राख्याही बांधल्या आहेत. आता लाडक्या बहिणींच्या खात्यात मला वाटतं पैसे जमा झाले का? किती लोकांचे झाले? हातवर करा. नाही, काही लोक बोलले जमा झाले. आजपासून सुरू झालेलं आहे. सतरा तारखेला आपण बटन दाबणार, सतरा तारखेला तुमच्या खात्यामध्ये दोन इन्स्टॉलमेंट जमा होणार. किती लोकांचे आले?
हा नाही, ते सुरुवात आपण ट्रायल घ्यायला सांगितली आहे, पण सतरा तारखेला आपल्या सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. आणि आपल्याला मी एक कामही सांगतो, एक एक झाड आपण सगळ्यांनी लावायचं आहे. लावणार ना एक एक झाड? एक एक झाड सगळ्या बहिणींनी लावायचं आहे, लाडक्या बहिणींनी. हां, आता लाडक्या बहिणींना पैसे मिळू नये म्हणून जे लोक प्रयत्न करतायत, सावत्र भाऊ, त्यांच्यावर पण लक्ष ठेवा. बरोबर म्हणाले पैसे देणार नाहीत, सरकार खोटारडं आहे, खोटी योजना आहे, फसवी योजना आहे. कोर्टात पण गेले योजना बंद पडावी म्हणून, पण कोर्टाने त्यांना एक चांगली चपराक दिली आणि त्यांचा अर्ज फेटाळून लावला. कारण हे लाडक्या बहिणींसाठी लाडक्या भावाने केलेली मनापासूनची योजना आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना दीड कोटी महिलांनी आपल्या बहिणींनी अर्ज केले, दीड कोटी, त्यातले एक कोटी दहा लाख अर्ज पात्र झाले. आता जे पात्र होणार नाही त्यांचे कागदपत्र आपण मागवून घेऊ, त्यांनाही पात्र करू. आणखी या पुढच्या काळात जवळपास सगळे मिळून अडीच कोटी आपल्या या बहिणींचे फॉर्म येतील आणि या सगळ्यांना दर महिन्याला आता या सतरा तारखेला दोन हप्ते जातील. ज्यांचं सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज भरले जातील त्यांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे तीन महिन्यांचे पैसे मिळतील. त्यामुळे कुणी काही काळजी करायची नाही. फॉर्म भरायचे राहिले कुठे का नवीन फॉर्म सुरू झाले, आम्ही सुलभता आणलेली आहे, त्याच्यामध्ये सुटसुटीतपणा आणलेला आहे. विरोधक म्हणाले की तुम्ही लाडके बहिणी आणल्या, लाडक्या भावाचं काय? आम्ही लाडका भाऊ पण आणला आणि त्याच्यामध्ये सहा हजार, आठ हजार, दहा हजार. आयुक्तांनी मला मगाशी सांगितलं त्यांच्या महापालिकेमध्ये पाचशे पाचशे लोकांचे इंटरव्ह्यू झाल्या, पाचशे. आता ते ट्रेंड होणार, म्हणजे महापालिका, शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय, आपले जी कॉर्पोरेशन आहेत त्यांच्यामध्ये सगळीकडे जिथं जिथं मॅनपॉवर कमी आहे तिथे आपले बारावी, डिप्लोमा आणि डिग्रीवाले लोक त्या ठिकाणी जातील, इंटर्नशिप त्यांची होईल, त्यांना ट्रेनिंग मिळेल. आणि जे कंपन्या आहेत, खाजगी कंपन्या, त्यांना देखील आपण याच्यामध्ये घेतोय. त्यांच्या आपल्या कॅन्डिडेटच्या, आपल्या युवकांच्या क्वालिफिकेशन प्रमाणे, त्यांच्या पात्रतेप्रमाणे त्यांना देखील तिकडे आपण ट्रेनिंग देणार आणि त्याचे पैसे जे आहेत, जो प्रशिक्षण भत्ता जो आहे सरकार भरणार. हे राज्याच्या इतिहासामध्ये पहिलं घडतंय. पहिलं आपलं राज्य आहे की ही योजना आपण सुरू केली आणि त्यामुळे येणाऱ्या उद्योगांना ट्रेंड मॅनपॉवर मिळेल, म्हणजे प्रशिक्षित मनुष्यबळ मिळेल. आणि त्याचबरोबर आपल्या महिला, माझ्या भगिनींना वर्षाला तीन गॅस सिलेंडर पण मिळणार आहेत, त्यामुळे तेही आपल्याला मिळतील. शेवटी आपलं सरकार आम्ही चालवतो, सरकार चालवताना पण सगळ्या अशा कसरती असतात, पण प्रपंच चालवणं हे देखील काही सोपं नाही आहे. आणि म्हणून एक माझी बहीण कुटुंब चालवताना जी काय कसरत करते तिला थोडा आधार देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. त्याचबरोबर मुली ज्या आहेत, मुलींना उच्च शिक्षण घ्यायचं असेल, डॉक्टर, इंजिनियर, वकील यांना पन्नास टक्के फी आपण भरत होतो, पण ती पन्नास टक्के फी पण पालकांना भरता येत नव्हती, म्हणून एका मुलीने आत्महत्या केली होती. मी साडेबारा पावणे एक वाजता ती बातमी बघितल्यानंतर चंद्रकांत पाटील आपले मंत्री आहेत, उच्च शिक्षण मंत्री, त्यांना दीड पावणे दोन वाजता मी फोन केला आणि सांगितलं आपल्या राज्यामध्ये अशा प्रकारचं पैसे नाहीत म्हणून मुलींचं शिक्षण थांबलं नाही पाहिजे, कुठल्याही मुलीने आत्महत्या करता कामा नये, म्हणून आम्ही शंभर टक्के फी देण्याचा निर्णय घेतला. पूर्णपणे शंभर टक्के फी आणि उच्च शिक्षण त्या मुलींना मिळणार. अशा योजना केल्या. आमचे ज्येष्ठ लोक समोर दिसत आहेत, ज्येष्ठांना पण वयोश्री योजना केलेली आहे, ती देखील आपल्या खात्यामध्ये डीबीटीने तीन हजार रुपये येतील, त्यांचा देखील ती योजना सुरू होईल. आणि त्याचबरोबर अनेक योजना आहेत, शेतकऱ्यांसाठी वेगळ्या योजना, युवकांसाठी, महिला भगिनींसाठी एक आपण मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना चालू केली. प्रताप सरनाईक इकडे आहेत, तीर्थदर्शन योजना ती देखील आता आता काय झालंय, योजना जास्ती झाल्या आणि त्या एका याच्या खाली एक दबल्या. सगळ्यात भारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सगळीकडे पॉप्युलर झालेली आहे, ती सुपरहिट झाल्यामुळे बाकी सगळ्या योजना त्याच्या खाली दबल्यात. पण ही योजना एकदा मार्गी लागली की मग आपण एक एक योजनेचा लाभ सगळ्यांच्या खात्यामध्ये देत जाऊ. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणूनच सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी आपण योजना केली, कारण तुमचा मुख्यमंत्री सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आहे, एका गरीब शेतकरी कुटुंबातला मुख्यमंत्री आहे, आपल्यातलाच मुख्यमंत्री आहे. आणि म्हणून मी आता छोटं कुटुंब म्हणजे माझं कुटुंब माझी जबाबदारी नाही, आपलं अख्खा महाराष्ट्र कुटुंब आहे, अख्खा महाराष्ट्र माझा परिवार आहे. आणि म्हणून त्या परिवारासाठी जे जे काही करायचं ते आम्ही करतोय. आणि म्हणूनच अनेक योजना आपण गेल्या दोन वर्षामध्ये केलेल्या आहेत. एकीकडे विकास, दुसरीकडे कल्याण, म्हणजे कल्याणकारी योजना हे सरकारने दोन वर्षात केलेलं काम आहे. त्यामुळे आजच्या या कार्यक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो. पण लाडक्या बहिणींना मी झाड लावायला सांगितलंय, लाडके भाऊ पण झाड लावणार नाही, सगळ्यांनी एक एक झाड लावायचं आणि त्या झाडावर आपलं नाव लिहायचं आणि बरोबर त्याच्यावर थोडं लक्ष ठेवायचं. रोज पाणी घालायला नाही सांगणार, पण मध्ये सुट्टीच्या दिवशी येऊन ते झाड बघायचं. आपले महापालिका ते करेल पाणी घालायचं काम, पण तुमचं देखील लक्ष असलं पाहिजे. आता मी दोन हजार सोळा सतरा अठरामध्ये लावलेली, तेव्हाच नाही रे लावले आपण, रामनगरला लावलं होतं झाडं, तिकडे बाकी शीळला लावले होते. ती झाडं मी लावलेलं झाड पण मोठं झालंय खूप, तिथं माझं नाव लिहिलेलं आहे त्याच्यावर बोर्ड. आता बोर्ड काढ आहे का? आहे ना? तर ते झाड पण मोठं झालंय. आणि म्हणून ही झाडं जी आपण लावतो ती जेव्हा मोठी होतात, जेव्हा सावली देतात, तेव्हा एक वेगळंच मानसिक समाधान असतं आपल्याला, कारण त्या झाडाची सावली अनेक लोक घेतात. आणि म्हणून झाड एक खरं माऊलीचं काम करतं. आणि म्हणूनच मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आज मनापासून आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. एवढंच सांगतो की अकरा हजार झाडं किंवा एक लाख झाडं आपण लावाल. झाडं लावणं महत्त्वाचं नाही, ती वाढवणं महत्त्वाचं आहे, त्याचं संगोपन करणं महत्त्वाचं आहे, त्याच्यात जे काही जगण्याचा जो आपला रेशो आहे तो चांगला ठेवा. आणि एक लाख झाडं म्हणजे एक खूप मोठी अचीवमेंट आहे. आणि म्हणून महापालिकेचे आयुक्त, त्यांचे सर्व सहकारी यांचं मी मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करतो. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. उद्या पंधरा ऑगस्ट आहे, आपल्याला भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हर घर तिरंगा आपण अभियान आपलं सुरू केलंय. हर घर तिरंगा हे आपल्या एक राष्ट्रभक्ती, देशभक्तीचं प्रतीक आहे. ते देखील दोन वर्षापूर्वी ते अभियान आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सुरू केलं. ते देखील आपण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर राबवतोय आणि आपण देखील सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हा.